श्री स्वामी समर्थ. तर घरी निघण्याची वेळ आता ऑलमोस्ट होत आलेली आहे. तितक्यात आली आहे एक ब्लाऊजची ऑर्डर. त्या क्लायंटला मी नाही म्हणून सांगितलं, इतक्यात होणार नाही, कारण आता मी घरी जाणार आणि उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत ब्लाऊज होणार नाही. तर क्लायंट काय ऐकलं नाही. ते क्लायंट म्हणाले काही करा आणि ब्लाऊज शिवून द्या. हे ब्लाऊज आपण कट करणार आहोत. जाण्याची वेळ होत आलेली आहे. 6:45 वाजलेले आहे. तितक्यात आलेली आहे ही एक ऑर्डर. तयार डिझाईन आहे पाठीमध्ये वगैरे, स्लीवला सुद्धा. तर हे ब्लाऊज त्यांना उद्या सकाळी 11 वाजता हवा आहे. मी म्हणाले त्यांना आता होणार नाही, तर त्या क्लायंट काय ऐकलं नाही. त्यांनी म्हणाले काही करा पण हे ब्लाऊज मला उद्या सकाळपर्यंत द्याच. तर आता हे मी ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे. आता मी ब्लाऊज कटिंग करून जाणार आहे आणि उद्या सकाळी आल्या आल्या ह्याला स्टिच करणार आहे. त्यांच्या टायमामध्ये होईल, पण दुसऱ्या क्लायंटचे ब्लाऊज द्यायचे होते त्यांना आता मागं ठेवावं लागणार नाही, हे ब्लाऊज ठेवावं लागणार आहे. त्यासाठी इथे आपण आता ब्लाऊज कट करून घेणार आहोत. त्यासाठी मी अस्तरची डबल घडी करून घेतलेली आहे आणि घडीकडची बाजू ही माझ्या साईडला आहे. तर आता घडीकडच्या बाजूवरती आपण उंचीचे माप घेणार आहोत. ब्लाऊजची उंची 14 आहे, तर मार्जिनसोबत आपण 15 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. तर शोल्डर आपण 5.5 इंच घेणार आहोत. मुंडा शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त म्हणजे 6 इंच घेतला. इथे देखील 5.5 इंच आहे का ते पाहून घेतलं आणि ही लाईन अशी आखून घेतली. तर ब्लाऊजची छाती 38 इंच आहे, तर 38चा चौथा भाग हा 9.5 इंच होतो, तो 9.5 इंचावर एक असा पॉईंट दिला. त्यामध्ये 1.5 इंच मार्जिनसाठी घेतलं आणि ही देखील लाईन आपण आखून घेतली. ब्लाऊजची कंबर 33 इंच आहे, तर 33चा चौथा भाग हा 8.25 इंच होतो. 8.25 इंचावर एक पॉईंट दिला. 1 इंच पाठीमागील डाचासाठी घेतलं आणि 1.5 इंच हे मार्जिनसाठी आणि ही मार्जिनची ही फिटिंगची लाईन आखून घेतली. तर गळा रुंदी इथे मी 2.25 इंच घेणार आहे. पुढील गळा आपला 5.5 इंच आहे, तर 1 इंच मार्जिन मिसळून आपण 6.5 इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि इथे मी गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि असा गळ्याचा आकार देखील काढून घेतलेला आहे. तर आता इथे कोपऱ्यातून आपण मुंड्याचे माप घेणार आहोत. तर मुंड्यासाठी मी 1.5 इंचावर एक पॉईंट दिला, तसा स्टेप थोडा खाली वळून आणखीन एक 1 इंचावर पॉईंट दिला आणि हे मुंड्याचे दोन्हीही आकार आपण काढून घेतलेले आहेत. मुंड्याचे दोन्हीही आकार आपण काढून घेतलेले आहेत. तर इथे मी क्रॉसपट्टी 3 इंच घेणार आहे, तर ह्या साईडला 2.5 इंच, इथं जितकी घेतली त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी ही तिरकी लाईन आपण आखून घेतलेली आहे. पहा. आणि ह्याच्यावरती आपण कटोरीचं माप घेणार आहोत. तर ब्लाऊजची कटोरी आहे 6 इंच, तर 6 इंचावर एक असा पॉईंट दिला आणि इथून खालच्या मुंड्याच्या आकारापासून आतल्या साईडला आपण 2.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि इथे 1 इंचावर एक पॉईंट देऊन हा असा कटोरीचा अगदी गोल आणि छान आकार आपण काढून घेतलेला आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर कट करताना आपल्याला फक्त साईडहूनच कट करायचं आहे.
हे झालेलं आहे आपलं कटिंग. तर हा आहे आपला पाठीमागचा भाग, ह्याच्यावरती फक्त आपण हे पुढच्या भागाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता मी ते साईड पीसचं कटिंग करून घेणार आहे. तर हा जो आपला मार्किंग केलेला भाग होता तो अस्तरवरती असा उलटा करून ठेवून घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित, जेणेकरून कुठेही कमी वगैरे पडू नये. आणि शोल्डरच्या ठिकाणी कशी लाईन आखून घ्यायची, मुंड्याच्या ठिकाणी थोडीशी, इथे थोडीशी लाईन आणि ही लाईन साईडची पूर्ण आखून घ्यायची आहे आणि हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. जसं आहे तसं आपल्याला साईड पीस मिळणार आहे. तर हा आपला साईड पीस मिळालेला आहे. आता मी कटिंग करून घेते. तर आता आपण स्लीव्सचं कटिंग करून घेऊया. तर हे ऑलरेडी डबल फोल्ड कपडा आहे, त्याच्यावर आणखीन एक घडी टाकून घ्यायची आहे. हे पहा, आणि इथे आपण फोल्डिंगच्या बाजूवर स्लीव्सचं माप टाकणार आहोत. काही उंची 9.5 इंच आहे, तर मार्जिनसोबत मी 10 इंच घेणार आहे. अर्धा इंच जास्त आणि पाव इंच खालच्या साईडला. तर मी ते पाव इंच खालच्या साईडला घेणार नाही, फक्त अर्धा इंचच एक्स्ट्रा घेतलेला आहे. इथे 2 इंचावर एक पॉईंट दिला, 3.5 इंच आपण मुंडाखुली घेतली. तर बाही रुंदी आपली 8.5 इंच आहे, तर मार्जिनसाठी 1.5 इंच आणि इथून असा बाहीचा आपण आकार काढून घेतलेला आहे. दंडघेर आहे 5.25 इंच, तर 5.25 इंचावर एक पॉईंट दिला, मार्जिनसाठी 1.5 इंच घेतलं आणि ही लाईन आणि ही लाईन आखून घेतली आणि बाही कटिंग करून घेतली. आणि ते सेंटरला एक कट मारून घ्यायचा आहे, बाही ओपन करायची आहे आणि बाहीचा पुढच्या भागाचा आकार काढून घ्यायचा आहे
आणि तो आकार आपण कट करून देखील घ्यायचा आहे.
तर कटोरीचं कटिंग करण्यासाठी देखील सेम प्रोसेस आहे. तर हा जो पुढचा भाग आहे तो असा ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, तर कटोरीचं मार्किंग केलेलं आहे, तर असा ठेवून घ्यायचा आहे. जे फोल्डिंगची बाजू आहे त्या साईडला एक लाईन आखून घ्यायची आहे आणि ती देखील हाताने अगदी थोडंसं प्रेस केला की तुम्हाला कटोरीचा आकार मिळून जाणार आहे. तर हा पहा, हा कटोरीचा आकार आपला मिळालेला आहे. थोडंसं मी डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येण्यासाठी. तर आता मी कटोरी पटपट वाढवून घेते. कटोरी कशी वाढवायची ह्याच्यावर माझे ऑलरेडी बरेच व्हिडिओ आहेत. तुम्हाला हवा असेल तर मी आणखीन एखादा व्हिडिओ बनवेन, तुम्ही मला तशी कमेंट करा. तर कटोरी मी ती कट करून घेते.
क्रॉसपट्टी, तर क्रॉसपट्टी कशी काढायची पहा. काल खूप उशीर झाला म्हणून मी अस्तर फक्त कट करून गेले होते. तर आता आपण मेन फॅब्रिक कट करणार आहोत. तर फक्त आपली क्रॉसपट्टी कट करायची राहिली होती. तर हा आपण मार्किंग केलेला भाग आहे तो घ्यायचा आहे आणि त्याच्या रुंदीवरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथून इथपर्यंत आपल्याला क्रॉसपट्टी लागणार आहे. तर क्रॉसपट्टी आपण 3 इंचाची घेतली होती, तर त्यामध्ये मार्जिन अर्धा इंच वाढवलं तर 3.5 इंचाची क्रॉसपट्टी आपली तयार झाली. तर ह्या साईडला 3.5 इंच घेतलं म्हटल्यावर ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे आपण 3 इंच घेणार आहोत. आणि ही तिरकी लाईन आखून आपण क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे.
तर आता आपण मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवून कटिंग करून घेऊया. कितीही जर ब्लाऊज अर्जंट असेल तर मी एक्स्ट्रा चार्जेस घेत नाही, जितकी आपली शिलाई आहे तितकीच घेते. कस्टमर म्हणत होते तुम्ही एक्स्ट्रा घ्या कारण इतकं अर्जंट तुम्ही शिवून दिले, पण मी जितकं आहे तितकी शिलाई घेते.
भाग सेंटरमध्ये अशा पद्धतीने दुमडून घेतला. ज्यावेळी अशी डिझायनर ब्लाऊज असतील त्यावेळी थोडं आपल्याला एक्स्ट्राच घ्यायचं आहे साईडून, म्हणजे कमी जास्त झालं तर आपल्याला कट करून घेता येईल. मी अशा पद्धतीने थोडं एक्स्ट्रा ठेवणार आहे. तर हा झाला आपला बाटीचा भाग. तर आता फक्त जोड आणि जोड आणि जोड येणार आहेत या भागाला. तर हा पॅचवरती पॅच येईल अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरती आपण आपली बाही ठेवून घ्यायचं आहे. खालच्या साईडला एक अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे साडीतला मेन फॅब्रिक. ह्याच्यावरती अर्धा इंच मेन फॅब्रिक एक्स्ट्रा सोडून आपल्याला अस्तरची बाही ठेवून घ्यायची आहे आणि पॅचचा सेंटर जिथे येतो तिथेच आपल्याला अस्तरचा सेंटर देखील ठेवायचा आहे आणि बाही कट करून घ्यायची. शकता या बाहीला भरपूर जोड येणार आहे, तर जोड देण्यातच मला वेळ लागणार आहे. इथे जोड येणार आहे, या दोन्ही साईडला जोड येणार आहे. तर इथे आपण साईड पीस आणि कटोरी काढून घेऊया. क्रॉसपट्टी आणि बाहीमध्ये एक्स्ट्रा ठेवावं लागतं. साईड पीस, कटोरी किंवा वाटीच्या भागामध्ये एक्स्ट्रा ठेवावं लागत नाही. हे फक्त मी डिझायनर ब्लाऊज असल्यामुळे एक्स्ट्रा घेतलेलं आहे, त्याची गरज नाही, ते नंतर कट होऊनच जाणार आहे.
तर इथे कटोरी देखील कट करून घेतलेली आहे.
तर इथे आपण क्रॉसपट्टी कट करून घेणार आहोत. तर क्रॉसपट्टीला कट करताना आपल्याला मेन फॅब्रिक अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे.
तर आता आपलं कटिंग झालेलं आहे, तर ब्लाऊज आपण शिवायला घेऊया. तर शिलाईचा काही मी व्हिडिओ टाकला नाही. हे ब्लाऊज आता आपलं तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपण तयार केलेलं आहे. बाहीची डिझाईनसुद्धा पाहू शकता तुम्ही, अगदी सेंटरला व्यवस्थित आलेली आहे आणि खालच्या साईडला अशी मण्यांची लेस लावून घेतलेली आहे, त्यामुळे ब्लाऊजला लुक आणखीनच छान आला आहे. तर हा ब्लाऊज कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.